महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
जय मल्हार. महाराष्ट्रातील सर्व मल्हार मावळ्यांना मानाचा जय मल्हार. संपूर्ण राज्यभर आपण रस्ता रोको आंदोलन करून आमच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल सगळ्यांचं जाहीर आभार. परंतु उद्या सकाळी 11 वाजता पंढरपूरच्या या मैदानावर संपूर्ण राज्यातील धनगर बांधवांची एक आरक्षणाची वारी या ठिकाणी पंढरपूरला येणार आहे. पंढरपूर जाम होईल इतकी ताकद आपण दाखवावी, कारण आपली आरक्षण घेत असताना आपली डोकी मोजली जातात आणि सरकार फक्त डोक्यालाच भेट. आमच्या सहा जणांचा जीव गेला तरी हे सरकार निगरगट्ट आहे, हे भिणार नाही. म्हणून मोठ्या ताकदीनं पंढरपूरला उद्या सकाळी 11 वाजता आपण पोहोचावं अशी विनंती करतो. आपण मोठ्या ताकदीने इथे याल ही अपेक्षा करतो, व्यक्त करतो. जय मल्हार.